विद्युत मंडळाच्या भोंगळ कारभारामुळे लोणार शहरवासी त्रस्त. मंडळाने भोंगळ कारभारात सुधारणा करून विजेचा लंपडाव बंद करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महावितरण कार्यालयावर जनमोर्चा काढणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे यांचा इशारा. याबाबत रेड न्यूज व एम व्ही न्यूज चॅनलचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, जागतिक स्तराचे पर्यटन स्थळ असलेल्या लोणार शहरात व ग्रामीण भागात विद्युत मंडळाच्या भोंगळ कारभारामुळे लोणार शहरवासी व ग्रामस्थ जनता त्रस्त झाली असून कमी जास्त दाबाने विद्युत पुरवठा होत असल्याने, वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांच्या घरातील विद्युत साहित्य जळून त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. विद्युत मंडळाने स्वतःच्या कारभारात सुधारणा करून लोणार शहर व परिसरात तसेच ग्रामीण भागामध्ये अखंडपणे विद्युत पुरवठा व योग्य त्या दाबाने करावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. लोणार शहर व ग्रामीण भागात महावितरण कंपनीकडून करण्यात येणारा वीज पुरवठा हा सदोष आहे. सतत वीज पुरवठा खंडित होत आहे. दिवसातून पंधरा ते वीस वेळा वीज पुरवठा खंडित होणे आणि या विजेच्या लपंडावामुळे वीज ग्राहकांचे अतोनात नुकसान होत आहे. याला संपूर्णपणे महावितरण कंपनीचा ढिसाळ कारभार जबाबदार आहे, असा आरोप डॉक्टर गोपाल बशिरे यांनी करून विजेच्या कमी जास्त दाबाच्या वीज प्रवाहामुळे सामान्य जनतेच्या घरातील विद्युत उपकरण, टी व्ही, फ्रीज, पंखे, विजेच्या मोटारी, विजेचे दिवे हे जळून जात आहेत, निकामी होत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. करिता वीज कंपनीने आपला ढिसाळ कारभार दुरुस्त करून घ्यावा व वीज ग्राहकांना अखंडितपणे वीज दे व योग्य त्या दाबाने करण्यात यावी, अन्यथा महावितरणच्या भोंगळ कारभाराविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे लोणार येथील महावितरण कार्यालयावर जनसामान्याचा मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी महावितरणचे अभियंता यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे. या प्रसंगी शिवसेनेचे सुदन अंबोरे, तानाजी मापारी, श्रीकांत नागरे, श्रीकांत मादनकर, लुकमान कुरेशी, इक्बाल कुरेशी, अजय बशिरे, गणेश पाटे, अमोल सुटे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
आज लोणार येथील महावितरण कंपनीला आम्ही इशारा देऊन आलो आहे की हा महावितरण कंपनीचा ढिसाळ कारभार त्वरित दुरुस्त करून घ्या. या तुमच्या दिवसातून वीस पंचवीस वेळा वीज जाते येते, विजेचा दाब कमी जास्त होतो, यामुळे गोरगरिबांचे लाईट्स, पंखे, फ्रीज, टी व्ही, विजेचे पंप हे जळून खाक होत आहे आणि या नुकसानाचं काय, म्हणून वीज महावितरण कंपनीचा कारभार त्वरित दुरुस्त करण्यात यावा आणि सलग वीज देण्यात यावी याकरिता आम्ही वीज क वितरण कंपनीला इशारा दिला आहे. जर हा कारभार तुम्ही सुधारला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येईल. मी डॉक्टर गोपाल बशिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. केवळ एवढी विनंती आहे की जी लोणार शहरातली आणि खेड्यापाड्यातली जी लाईन ट्रीप होते, लाईट जाते, त्या लाईट जाण्यामुळं काय होऊ लागलं, सर्वसामान्यांचे लाईट उडणं, पंखे जळणं, टीव्ह्या जळणं, काही वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जळणं, त्याच्यामुळं गोरगरिबांना.